नमस्कार मंडळी, मी Anna The Vlogger. आज असं अवतार पण म्हणलं चाललं, असं काय घातलंय. टेम्परेचर आहे 3 डिग्री सेल्सिअस. या टेम्परेचरमध्ये आम्ही चाललोय मंदिरामध्ये. पहाटेचे वाजले 4. आम्ही दर्शनाला चाललोय. येऊ शकतात. लवकरात लवकर दर्शन घ्यायचा प्रयत्न राहील आमचा. बघू आता कसं होतंय. तर आता दर्शन घेण्यासाठी आपण लाईनीमध्ये चाललोय. सकाळी असल्यामुळे जरा गर्दी कमी आहे. बघू आता आपल्या केव्हा नंबर लागतो केव्हा दर्शन होतं ते. सगळे देवाची इच्छा, देवाची कृपा, आपण काय करू शकत नाही त्याच्यामध्ये. बघू आता काय होतं. एका बाजूला नदी, एका बाजूला गरम गरम चहा, समोर लाईन. काय पाहिजे अजून? काय पाहिजे अजून आपल्या आयुष्यामध्ये? बस एवढंच पाहिजे. मजा येते खूप.
काय काय?
बोल ना.
<laughs> एक तासानंतर 1 मीटर हललेलो आहे आम्ही या ठिकाणी. असू द्या, बाबा को पाना इतना आसान नहीं है. आले तुफान किती. सार्थक बोल ना.
काहीच नाही बोलू शकत आता. बाबाचं दर्शन घ्यायचंय आम्हाला. बाबाच्या दर्शनापुढे सगळं फिक्क आहे.
ओम, तू काहीतरी बोल. ओम नुसता दगड बघतोय.
उमोडी, काहीतरी बोल ना उमोडी.
तुमच्या नगरला दगडी कमी आहेत का? बघून घे इथं.
उमोडी, काहीतरी बोल. ए उमोडी,
तुमच्या नगरला डोंगर नाहीत ना? बघून घे इथं.
उमोडी, काहीतरी बोल.
आम्हाला सवय असल्या डोंगरांची.
खाली घे ना बैठवारी का वागू राहिला.
<laughs>
मम्मी, बर्फ जायचं का?
भाऊ, इथं आलो, बस झालं ना. 3.5 तासानंतर वेटिंग करून आताशी आम्ही जरा मध्ये आलोय. अजून बी भरपूर पल्ला मोठा आहे बरं काय, पण जरा आता बर्फ पण जरा मध्ये आल्यानंतर बरं वाटतंय. काय म्हणतो पाहिजे?
त्यांना बर्फ दाखवून द्या एकदा.
झूम कर, झूम कर. कसा आहे नजारा? जन्नत.
हे फक्त तुम्हाला kedarnath लाच दिसू शकतं असला नजारा, बाबाच्या धरतीतच.
बाकी कुठं नाही.
एवढी थंडी आहे असं वाटतं का आम्हाला पॅरेलाइज झालेलं आहे. हे बघ, हात सुद्धा असं होत नाही.
काही नाही.
तेव्हा लय बेकार.
मुश्किल आहे.
ट्रेक कसं आहे? Trek trek.
भाऊ, हाताचीच अशी परिस्थिती आहे, मग आता जाऊ द्या बोलाय.
बाबाला जायचं म्हणल्यावर आम्ही गोड्याने नाही आलो भाऊ, पायी पायीच म्हणलो होतो, पायी पायीच आलो.
फरफडत आलो.
पायी पायी लोळत जाईन पण पायी पायीच जाईन.
भाऊ, काय वेळानं कंडिशन ती झालेली लोळ जायचं.
बेकार आहे.
बोला.
20 रुपये दाढी, 30 रुपये कटिंग, खकोरी.
160, 160, 160. तुझा काय?
आमचं काही नाही भाऊ, गार लागतंय.
त्यांचा एकच डायलॉग आहे, ओमोडी.
उमुडी.
परत एकदा, परत एकदा कसं?
ओमोडी.
उमुडी खकोरी, तसा ओमुडी. हा ओमुडी, ओमुडीचं झालं कुडकुडी.
इथं जे बघताय तुम्ही, इथंच 2013ला महाप्रलय आलताच, सुरुवात इथून झालती. तुम्ही बघू शकतात, अजून तशाच खानाखुणा आहेत. गर्दी बघू शकतात. आपल्या अजून एवढी पार करायची, मग आपण एवढी पाठीमाग एवढी मागची पार करून आता इथं आलोय. पुढची बघा तुम्ही गर्दी. बघू आता केव्हा पार होते ती. तर आता आपलं दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आम्ही 4 वाजता लाईनीत लागलो, 12 वाजलेत आता. आता आपल्याला निघायचं आहे. आता टेंट खाली करून आपल्याला लगेच खाली निघायचं आहे. आता बघू खाली का जायचं, घोड्यावर जायचं का पायी जायचं, पण त्याच्या आधी निघायचं आपलं एवढं फिक्स मात्र. चला आता, जय श्री केदार. आता दर्शन घेतलं, निघलो आपण खाली आता टेंटकडे आपल्या. बघू शकतात, हे असं आहे एंट्रीच्या आधी, असं एंट्रीच्या आधी चाललो आता आपण. आपण जे सकाळी लवकर दर्शन घेतलं त्याचीच आज लाईन जवळपास आता 1.5-2 किलोमीटरच्या पुढे गेलेली आहे, बघू शकता. त्याच्यामुळे जर दर्शन येणार असेल तर सकाळी लवकर या, एवढं लेट होऊन उपयोग नाही. एवढा टाईम तुम्हाला बाहेर थांबावं लागेल, त्याच्यामुळे लवकरात लवकर या. बघू शकतात. आणि एवढा टाईम उभं राहणे सोपे नाही. आम्ही 4 वाजता राहून 12 वाजता आमचं दर्शन झालेलं आहे.
त्यांना एक सांग, घोडे करून यावा ना पायी पायी ना.
आणि घोडे करून नक्की आहे, हे फार महत्वाचं नाही. दर्शनाला उभं राहायचं ताकद राहत नाही, ही गोष्ट मात्र नक्कीच आहे. तर चालू जाऊयात आपण टेंटकडे आणि तिथून लगेच खाली जायचं आपल्याला, थांबायचं नाही आता. आता चहा बी प्यायला जरा चार्जिंग केली आणि आता डायरेक्ट घोड्या बसून निघून जायचं. कॅपॅसिटी संपली आता चालायची. काय म्हणायचं तुला?
लय बेकारी झाली आता, जातानी नको आता. जातानी सोपं आहे पण नको,
नाही नाही, आता बस.
कारण पुढे गाडी चालवायची बुलेट.
बुलेट राईड महत्वाची नाही काय, त्याच्यामुळे आता आपण जाऊयात आणि घोड्यावर बसूयात. घोड्यावर बसून तुम्हाला दाखवतोच मी.
आता एवढ्या गर्दीमध्ये आपला वाट काढीत जायचंय, अवघडच आहे, पण आपण बी काही कच्ची नाहीच, जाऊयात नक्कीच. आता आम्ही घोड्यावर बसलोय, आता घोड्यावर जायचंय आम्हाला. बघू शकतात. यश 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 बसलेत, आता सगळे बसलेत. आता घोड्यावर जायचं आम्हाला. घोडे करून जाऊ, कारण आता जायची चालायची कॅपॅसिटी अजिबात नाही. आता घोड्यावर जाऊयात. सगळे लोड झाले, तयार झालेत, बघू शकतात. चाललंय 1 2 3 4 आणि 5. आम्हाला डायरेक्ट राजासारखा फील येऊ राहिलाय घोड्यावर बसून. पण आता काय सांगावं लोकायला, आमचे किती हाल झालेले. सगळे म्हणतात एवढे तरणे पोरे असून घोड्यावर चाललेत. अहो पण शेठ 24 किलोमीटरचा ट्रेक करून आता आम्ही आलोय खाली, म्हणजे सोपा विषय आहे. म्हणजे 23 किलोमीटर ट्रेक करून आम्ही वरती गेलतो, परत 12 तास आम्ही लाईनीमध्ये उभं राहिलो दर्शनासाठी. मग आता काय ताकद बिकत राहणार नाही ना आमच्यात. माणूस तर आम्ही घोडे नाही, जरी आम्ही थोडाफार हरभरा खाल्ला म्हणजे आम्ही काय घोडे झालो काय लगेच. बघू शकतात चालले सगळे आपले, एका मागे एक, एका मागे एक. आणि हा नजारा पण, ये देखा, डर के आगे जीत है, माउंटेन ड्यू. मित्रांनो, आतापर्यंत ऑटो पायलट गाडी पाहिली असेल, पण ऑटो पायलट घोडा पाहायची पहिलीच वेळ असेल तुमची, कारण आपण तुम्हाला दर टायमाला नवीन नवीन आणून दाखवतो. ते बघू शकता तुम्ही. पुढच्या घोड्याला बघा, धरायला मालक आहे. आपल्या घोड्याला बघा, कोणीच नाही. ऑटो पायलट आहे डायरेक्ट. आता खालपर्यंत डायरेक्ट ऑटो पायलटने जायचं. आणि उत्तराखंडचं वातावरण म्हणजे लईच बेकार आहे. या 2 दिवसामध्ये आम्ही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, हिवसाळा सगळं पाहिलंय, उन्हाळा सगळं पाहिलं नाही काय. म्हणजे आता 5-10 मिनिटापूर्वी पाऊस होता, आता ऊन पडायला आलंय, आता परत जरा वेळाने थंडी बी वाजल. म्हणजे काय बाबा वातावरण नेमकं काय कळायला मार्ग नाही, पण माझी येते बरं काय. आणि ऑटो पायलट घोडा आणि आपली सवारी चांगली चालली. तर काय झालं, इथं जरा स्लिपरी रस्ता आहे आणि ते बसमध्ये बस म्हणत होते, पण आम्हाला कसं आहे, आम्हाला माणुसकी आहे, त्याच्यामुळं आम्ही त्यांना म्हटलं थांबवा घोडे, आम्ही उतरून होतो. बाया शेट दिलदार म्हणायचे, फक्त बाया शेट उतरले, चातक फसाटे, त्याच्यामुळं मला उतरावं लागलं. कसं मित्राला बी साथ द्यावं लागतं नाही, त्याच्यामुळं मग चाललोय आता आम्ही. बघू शकतात सरकार रस्ता आहे, पावसामुळे बारीक पाऊस पडला पण जास्त रोड स्लिपरी होऊन गेलाय. आणि गुडघे इतके दुखतात तुम्हाला सांगतो, कारण कालचा 24 किलोमीटरचा ट्रेक होता आणि आज परत तोच, त्याच्यामुळे अवघड आहे जराला. बघू आता जाऊयात. आणि हे पोरं थांबलेले आहेत. ओम कवडे, ओम कवडे काय रे, ओमचं लक्ष नाही सध्या आपल्याकडं, त्याच्यामुळे ओमला आपण काय म्हणू शकत नाही. जाऊ दे आता, काय अडचण नाही. चाललोय आपण पुढे. आता आपलं खाली थांबायचं आहे, स्लिपरी रोड थांबतो, म्हणजे घसरणवाला रस्ता थांबतो, तिथं आपल्याला तिथं थांबायचं आहे आणि तिथं जाऊयात आपण. बघू शकतात आमचा अवतार जादूवानीच वाटायला लागला सध्याला.
चाललंय, आता जाऊ. आता परत आपण घोड्यावर बसलेलो आहे आणि आता आपण चाललोय, निघालेलो आहे. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला वाटेल का बाबा हेलिकॉप्टर असताना घोड्यानं का बरं गेले? हेलिकॉप्टरने एका माणसाला फायदा होईल आणि श्रीमंताला फायदा होईल, पण आपल्याला गरीबाला फायदा करून द्यायचा आहे. त्याच्यामुळे सपोर्ट लोकल इंडियन बिझनेस आहे. त्याच्यामुळे घोड्यावरच्या हेलिकॉप्टरनं पण या, पण लईच एक्स्ट्रीम कंडिशन तर या, नाहीतर घोड्यानं बेस्ट राहील. आम्ही आलोय, तुम्ही पण या. आणि आम्ही फक्त एक भारतीय अर्थव्यवस्थेला सहारा द्यायचा म्हणून आलेलो आम्ही.
ज्याला कमरेचा आजार आहे त्याने अजिबात येऊ नका.
कुठं?
घोड्याने, घोड्याने.
घोड्या.
हेलिकॉप्टर नाही या, थोडे पैसे खर्च करा पण हेलिकॉप्टर. आम्हाला पण हेलिकॉप्टरने जायचं होतं, पण आता इथं अशी अवस्था झाली की आम्हाला येस, बेरोजगार को रोजगार देना है, बेरोजगार को रोजगार देना है.
आपल्याला लोकल बिझनेस सपोर्ट करायचे आहेत. जोऱ्यात जोऱ्यात. बाय शेटचं म्हणणं आहे, बेरोजगार को रोजगार दिलाएंगे हम, हेलिकॉप्टर से नहीं घोडे से ही आएंगे, असं आमचं म्हणणं आहे. लोकल काय, made in India, make in India, पैसा इन इंडिया, सगळं इन इंडिया, हे आपलं सगळं धोरण आहे. त्याच्यामुळे आपण घोड्यानं जाणार, घोड्यानं चालणार. बाकी बघू शकतात, बऱ्यापैकी लोकांनी आपलाच नारा अवलंबलेला आहे, त्याच्यामुळं जवळपास सगळेच चाललेले आहेत. आणि आपला आता आपल्याला घोड्याचं नामकरण करायचं आहे. घोड्याचं नामकरण बी आपण लवकरात लवकर करू, पण जाऊयात. सूत्रानुसार कळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, आपल्याला तब्बल 24 किलोमीटर या घोड्याचा प्रवास करायचा आहे, हा राजेशाही प्रवास. आणि याच्यामध्ये आपल्याला विविध चित्तथरारक राईड्स, त्याचबरोबर डोंगर, उंच उंच डोंगर आणि पहाडी मॅगी आणि अजून भरपूर काही काहीचा अनुभव घ्यायला भेटणार आहे. तो देखील एकदम मोफत. खूप आम्हाला आनंद वाटतो, त्याच्यामुळे चाललो होतो आम्ही पुढे. आपला घोडा बी खतरो के खिलाडी आहे, त्याच्यामुळे साधे सरळ रस्ते सोडून एकदम उंचाट भागावरून आलेला आहे. तुम्ही बघू शकतात, हे बघा, साधे रस्ते सोडून दिलेत आणि एकदम उताराच्या रस्त्यावरून चाललेला आहे. पण राईडचा कम्फर्ट 10 आउट ऑफ 10 बरं काय, एकदम कम्फर्टेबल राईड आहे. नक्की या. फक्त कमरेला जरा सस्पेन्शन बसून घ्या, बाकी एकदम कम्फर्टचा विषयच नाही इथं. आणि नजारे, नजाऱ्याची काय बात करायची हो, नजारेच नजारेत. हे बघू शकता तुम्ही. या या या, हौरा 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 हौरा. फक्त 7 किलोमीटर घोडा चालू, मी घोडा चालवायला शिकलेलो आहे, एकदम परफेक्ट रायडिंग. आता घरी एवढा घोडा चालव, लायसन्स काढायचं डायरेक्ट, एवढा परफेक्ट घोडा चालवायला शिकलो मी आता. तुम्ही बघू शकतात आपल्याला घोड्याला आपण वैयक्तिक चालवलं घोडा, कोणाचं आपलं बॅकअप बिकअप काहीच नाही, काहीच नाही. तुम्ही बघू शकतात बाकी सगळ्याच्या पुढे कोणी ना कोणी आहे, आपल्या पुढे कोणी आहे काय? अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
वातावरण जो हिवसाळा पावसाळा झालता, आता जरा जरा उन्हाळा लागायला लागलाय, म्हणजे उन्हाळा प्लस पावसाळा. आता त्यात बी ऊन बऱ्यापैकी दिसतं, त्यामुळे बरं वाटते नाही काय, नाही तर मागच्या याच्यामध्ये जरा अवघड झालं. आणि सस्पेन्शन <laughs> कमरेला टाकल्यामुळं आम्ही जरा बरं वाटतंय, नाही तर अवघड आहे बरं काय. पण कसं आहे, एवढे भारी नजारे असल्यावर काही वाटत नाही. तुम्ही बघू शकता समोरचा नजारा बरोबर बघू शकतात. ही नदी आपली आपली म्हणजे सगळ्याचीच. याच नदीमध्ये महाप्रलय झालता, पण आपलं kedarnath मंदिर जे वाचलं होतं भीमशिलेमुळे ते आता चाललोय आपण, बघू शकतात. बाया शेट आणि आम्हीच दोघंच आघाडीला सध्याला, बाकी सगळे पिछडीवर आहेत, दिसेना लांब लांबपर्यंत ते. इकडचे हेवी रायडर बघा, ट्रॅक्टर घेऊन जातो वरती. आपल्याला वावराचं अडचण तिकडे तिकडे इकडे टॅक वरती होणार टॅक. हे बघा, खरे हेवी ड्रायव्हर तर हेच, आपलं काय नाही.
चढ़ाई पे आगे रहना, फोन जेब में डालो, चढ़ाई पे आगे।
5 वाजलेत आता आपण 23 किलोमीटरचा पूर्ण घोडेसवारी पूर्ण करून आता आपण खाली आलेलो आहे. आता खाली आपल्याला आपलं सामान घ्यायचं जे आपण लॉकरमध्ये ठेवलं आहे, आणि ते सामान घेऊन आपण डायरेक्ट निघणार सोनप्रयागला, ते बी शेअरिंग टॅक्सीमध्ये. शेअरिंग टॅक्सीची तुम्हाला गंमत माहिती कशी असते, पण कसं आहे, नवे नवे अनुभव आलेच पाहिजे. एकदा आलाय पण आता परत एकदा मजबुरी हे घ्यायला पडेगा, आता तेवढं करू. आणि आता जरा बरं वाटतं नाही काय एवढं घोड्यावाल्यामुळं, एवढा रॉयल, एवढी रॉयल एंट्री, रॉयल ट्रीटमेंट आम्हाला भेटली नव्हती, घोड्यावरती भेटली आम्हाला. फक्त घोड्यावर बसा काय अडचण नाही, फक्त कमरेला सस्पेन्शन लावा चांगले, ते फार गरजेचे आहेत, बाकी काय अडचण नाही आहेत. आणि जरा आपलं हृदय काळीज भक्कम करा, कारण अशी अशी नजर आहेत तुम्हाला वाटेल सेकंदात खाली पडाल, पण तुम्ही उभेच असतात, बाकी काय विषय नाही. आता जाऊयात आपण आपली ही गल्ली, या गल्लीतून चाललोय आपण आता. आता लॉकर म्हणून आपलं सामान घेऊ आणि जाऊयात. ओके, तर बाय बाय.
नहीं नहीं, ऊपर पहना था ना इसके बैग में
लॉकरमधून आता आपण सामान घेतलेलं आहे. आता निघायचं आपल्याला गौरीकुंड सोनप्रयागला शेअरिंग टॅक्सीमध्ये. बाय शेट खूप एक्सायटेड.
अवघड रोड, कठीण परिस्थिती, पण तरी बी आपण निडर आहे आणि चाललेलो आहे आपण गौरीकुंडवरून सोनप्रयागच्या म्हणजे स्टॉपला. आता म्हणजे तिथून आपलं शेअरिंग टॅक्सी घ्यायची, तिकडे जायचं आपल्याला. तर बघू शकता तुम्ही सगळी फळाची केदार बाबाची सगळे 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 प्रतिकृती मूर्त्या बिर्त्या सगळ्यात भारी आहे. मजा खूप येते मित्रांनो, पण खूप स्ट्रगल झाला या 2 दिवसात. एवढा स्ट्रगल अपेक्षा नव्हती आम्हाला, पण त्याच्यापेक्षा जास्त झाला. पण काही नाही, मजा पण तेवढीच आली. आता चाललोय आपण शेअरिंग रिक्षामध्ये, शेअरिंग टॅक्सीमध्ये, बोलेरोच, आणि मग तिथून पुढं आपला ऋषिकेशचा रस्ता बुलेटवर. टॅक्सीमुळे गर्दी होऊ नये, जास्त चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून काय केलं त्यांनी का डायरेक्ट नंबरवारी नाही का, प्रत्येकाला नंबरवारी टॅक्सी देणार आहेत. चांगलं नियोजन आहे, आवडलं आपल्याला.
सगळ्यात रिस्क केलंय बाबा ते.
तिथे शॉर्टकट नाही येते बाबा, शॉर्टकट नाही.
चेतन, मागच्या व्हिडिओच्या शॉर्टमध्ये तू शेअरिंग टॅक्सीमध्ये दादा टॅक्स हॉटेलमध्ये कसं काय आला, पूर्ण एक्सप्लेनेशन सांग.
पूर्ण एक्सप्लेनेशन डम बोलते. 4 तास सलग कंटिन्युअस नॉनस्टॉप न बसता, कुठेही काही न करता, पाणी पण उभ्यानंच पेलं. नॉनस्टॉप अख्खा ट्रॅक उतरलाय 22 किलोमीटरचा. आणि बाकी सगळे खच्चर नाही आले आहेत.
ठीक, घोड्यानं सांग.
घोडा घोडा घोड्यानं आले ते.
हां, काय? हां, अपमान करू नको.
आणि मी एकटा घोड्यासारखा आलोय आणि ह्यांच्या अगोदर आलोय पाऊण तास.
हां, मी काय म्हणतो ते नाही म्हणतो मी. आपण मागच्या क्लिपमध्ये शेअरिंग टॅक्सीने आलतो गौरीकुंड सोनप्रयागला, आपण तिथेच मोकळ्या शेअरिंग टॅक्सीमध्ये होतो.
हां हां. नाही नाही, पण माझं सांगू दे ना तुला काय होते. तुम्ही घोड्यावाला, मी चालत आलो, सांगू दे ना मला.
बरं बरं ठीक आहे. तो दुःख कळलं आम्हाला, आनंद, अभिमान, अभिमान.
आणि मग दुःख नाही, आनंद आहे, अभिमान आहे. आणि मला काय झालं नाही, सर्दी नाही, माझं पाय दुखत नाही किंवा मला डोकं दुखत नाही, काय झालं नाही मला. आणि आता आम्ही जेवायला आलोय, टेस्टी जेवण येतं आम्हाला. आता पहिल्यांदाच चपाती भेटली.
खूप आनंद आहे.
आम्हाला अजून चपाती कुठेच भेटली नाही. त्यामुळे आम्ही आता भरपूर चपात्या खाणार आहे आणि भरपूर झोपणार आहे. उद्या आम्ही जेव्हा जाग येईल तेव्हाच पुढचा प्रवास चालू करणार आहे. <laughs> मग जाग ये ना, 8ला येऊ, 9ला येऊ, तर 12ला येऊ, तेव्हा आमचा प्रवास चालू राहील.
बळच उठणार 10ला येईल
आणि नेक्स्ट आम्ही डायरेक्ट गंगेत, गंगेत, गंगा रिव्हर.
थोडा. काय झालं आमचं का, आम्ही शेअरिंग टॅक्सीमधून उतरलो तर ट्रॅफिक जाम होतं, मग पाऊस पडायला लागला, भयंकर पाऊस. मग आम्ही अचानक भयानक रूम सापडले, रूममध्ये आलो. त्याच्यामुळे मधला शॉर्ट गायगावडीत. आता ब्लॉग काढायचा काय कपडे वाचवायचे ते महत्त्वाचं ना हो.
का बॅगा सांभाळायच्या,
बॅगा सांभाळायच्या, बॅगा कमी नाही, लगीन घराचं सामान ते कमी असतं तेवढं आमचं सामान आहे सध्याला. आणि कसं आहे, सर सलामत पगडी हजार.
लय सामान आहे. हा सही बात.
तब्येत बरी झाली तर उद्या अजून 2 ब्लॉग जास्त टाकेल, पण जर तब्येतच बरी नसली तर मग काय. त्याच्यामुळे आता खाऊ एकदम सूप बीप पिऊन उद्यापासून नव्या जोशमध्ये नव्या नियोजनामध्ये नवीन ब्लॉग टाकू.
आणि आम्ही मेन म्हणजे आतापर्यंत आहे ना एक पण नॉनव्हेज मील केला नाही आहे. आम्ही सगळे व्हेज मील करतोय आत्तापर्यंत. आणि जोपर्यंत आमची सगळी पूर्ण ट्रिप होईस तोपर्यंत आम्ही व्हेजच करणार आहे. पण बघू दिल्लीत काय होते काय नाही.
बोले बोले जाने मन की बात करा बंद.
दिल्लीत 100% काहीतरी होत असतं.